नमस्कार मंडळी, रामराम. इथे माझ्या काचळीचं काम चालू आहे. माझ्या म्हणजे ताईची काचळी आहे, जिचं थोडंसं काम राहिलेलं आहे. आई करत होती, म्हटलं मी करून टाकते, म्हणजे ती काचळी पूर्ण झाली की मग माझी काचळी घेईल आणि माझ्या काचळीचं डिझाईन पूर्ण करता येईल. तर काचळी म्हणजे आमच्या पारंपरिक वेशभूषेतला ड्रेस आहे, त्याला म्हणतात. आणि मी सगळी कामं करत असताना कारभारांना फोन करते, पण त्यांचं असं म्हणणं असतं की मी कामात आहे, तू फोन ठेव. आणि मला कळतच नाही की आपण खरंच रिकामे असतो का. तर जाऊ द्या, ताईची काचळी पूर्ण झाल्यानंतर मी माझी काचळी करण्यासाठी ते डिझाईन शोधत होते. आई म्हणली तुला जी पाहिजे ती डिझाईन बनव, मी तुला करून देते. आणि नंतर ते डिझाईन वगैरे मी बघितल्या, मला काही आवडल्या तर त्या आईला मी सजेस्ट केल्या. नंतर आम्ही तीजला गेलो, जे नांदेडमध्ये आता तीज चालू आहे. आणि तिथनं आल्यानंतर थोडंसं बरं वाटत नव्हतं. तर बघा मी बाहेर सोफ्यावरती झोपले होते, तर बिट्टूसुद्धा बाहेर आला आणि तो म्हणे मी पण आज सोफ्यावरती झोपतो. तर आमच्या सगळ्यांनाच व्हायरल फीवर चालू आहे सध्या आणि सगळ्यांचीच तब्येत बरोबर नाही आणि ढगाळ वातावरणामुळे सगळीकडेच आजार चालू आहेत. तर काळजी घ्या आणि व्यवस्थित राहा. टाटा.